महिलांना संधी दिली तर तेही कर्तृत्व दाखवू शकतात आणि ते कर्तृत्व दाखवायच्या संबंधीची संधी तुमच्या जिल्ह्याच्या बहादर नेतृत्वाने अरुणादेवींना जिल्हा परिषदेमध्ये दिली. सातारच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्यांनी चांगला आहे, कधी काही कमतरता येऊ दिली, पैशाची सोय होती, कधी भूषणखाना दाखवला नाही. लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला? साहेब हिथं बसेल आणि साहेबांची निष्ठावान. आणि कसले निष्ठावान? आमचं दैवत आहे. मौना म्हणजे आता दैवत, निष्ठावान, छातीमध्ये, अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगतात आम्ही साहेबाचेच, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय? ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवीला मोठ्या मोठ्या करायचं. हे आमचं. आणि हे जन्मच काय हे या निमित्ताने स्पष्ट झालं. आज दुर्दैवाने लोकांचं मत काय, लोकांचं मन काय याची नोंद न घेता निकाल घेतले जातात. त्यांचं समाजकारण, त्यांचं राजकारण आज नाही उद्या उद्ध्वस्त होतं आणि ती अवस्था या ठिकाणी होईल याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. हे सांगत असतात, लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला? साहेब हिथं बसेल आणि साहेबांची निष्ठावान. आणि कसले निष्ठावान? आमचं दैवत आहे. मौना म्हणजे आता दैवत, निष्ठावान, छातीमध्ये, अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगतात आम्ही साहेबाचेच, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय? ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवीला मोठ्या मोठ्या हे आमचं ठरले आणि या संबंधीचा निकाल तुम्ही द्या. जे निवडून आले त्याचे बहुसंख्य लोक सोडून गेले. आणि मला हे काय नवीन नाही. 1980 साली आम्ही लोकांनी निवडणूक या ठिकाणी लढवली. तिथे नील आमचे मार्गदर्शक होते, अन्य सहकारी मार्गदर्शक होते. जवळपास 58 लोक आमचे निवडून आले. आणि एक दिवशी अंतुले मुख्यमंत्री होते आणि एक दिवशी मी इंग्लंडला गेलो सुट्टीसाठी, काही कामासाठी, आणि 10 दिवसांनी परत आलो. तर काय कळलं मला, आमचे जे 58 आमदार होते त्याचे 52 आमदार फरार, ते सोडून गेले. मी 58चा नेता होतो विरोधी पक्षाचा, तर मी 3चा नेता झालो. सगळे लोक म्हणजे पक्ष फुटला, आमदार गेले, असं कसं व्हायचं? म्हणजे गप बसा, बघूया काय करायचं. लक्ष घातलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलं. 3 वर्षांनी निवडणूक आली आणि त्या 58मध्ये जे 52 53 लोक गेले त्याचा एकही निवडून आला नाही. त्याला त्याची जागा दाखवली, सर्व महाराष्ट्राला जागा त्यांची ओळख करून दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं हा निकाल घेतला आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. आता दुर्दैवानं ते चित्र आता इथं होईल असं वाटायला लागले. काय झालं इथं? मला वाटत होतं की इथं अशी काही स्थिती येणार नाही. इथं जे आमचे सहकारी आहेत, जे सहकारी होते ते अत्यंत प्रेमाने आणि निष्ठेने बोलायचं. मला आठवतं आहे, पक्ष फुटला. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं चव्हाण साहेबांच्या समाधीवर जाऊन नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा पक्ष बांधायला कामाला लागले. निघालो मी जिल्ह्यात कळलं, अनेक ठिकाणी तालुक्याचे जिल्ह्याचे कार्यकर्ते ठिकठिकाणी माझी गाडी थांबवत होते आणि माझ्यावर येत होते. गाडी आली शेजारच्या जवळ, गाडी थांबवली, बघितलं कोण कोण असेल, नाव सांगा अजून. असं ते होते मकरंद फाशी गेले, मकरंद फाशी गेले होते. मी गाडी थांबवली, मी म्हणलं काय काढलं? त्यांनी पक्ष फुटला, आपल्या लोकांनी धोका दिला, मला सहन होत नाही. म्हणजे मी चाललो साहेबांच्या समाधीवर. म्हणजे मी येतो, माझ्या गाडीत बसले. आम्ही गेलो तिथं, चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं.
मला असं वाटतं की फुटले बरे, हा गडी नाही काय, पुन्हा बघतो थोड्या दिवसांनी गडी गायब. कुठे गेला? चौकशी केली आणि म्हणजे कालपर्यंत ठीक होतं, आज काय झालं? नाही म्हणजे त्याचं असं आहे, आमच्या कारखान्याचं जरा दुखणं आहे, कारखान्याचं दुखणं म्हणजे कारखान्याचं दुखणं असेल तर ते कसं सोडवायचं हे बसून आपण ठरवू, त्याचा मार्ग काढू. सत्ता गेली तर सगळं जात नसतं, आपण याला मार्ग काढू शकतो. आणि म्हणून हा रस्ता योग्य नाही, त्यांनी आम्हालाही पटत नाही. पण नंतर लक्षामध्ये आलं, तुमच्यापैकी बरेच लोक भेटले आणि ते जाईल तिथं मला वाईचा माणूस भेटला की सांगायचा, साहेब काय काळजी करू, आमचं मी वखत येईल तेव्हा ते, आज नाही उद्या निवडणूक येईल तेव्हा जाऊतो. म्हणजे काय, हे सामान्य लोक ठिकठिकाणी भेटल्याच्या नंतर त्यांना हा निर्णय मकरांचा अजिबात पटला नव्हता, अजिबात पसंत नव्हता. आणि त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये जाऊ ही भूमिका सामान्यातलं सामान्य कार्यकर्ता सतत माझ्या कानावर सांगत होता. आणि ती स्थिती, ती वेळ आत्ता आलेली. काय दिलं नाही? 3 वेळेला आमदार, लक्ष्मण तात्या खासदार, जिल्हा बँकेचा अध्यक्षपद, राज्यसभेचे सभासद, किती भरलं? आणि शेवटी गावचा सरपंच तेही सोडलं नाही. कुठं दिसलं की हात घातला, कुठं दिसलं तर मलाच पाहिजे. ही गोष्ट बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो जबाबदारीनं, लक्ष्मण तात्या असते तर हे कधीच येऊन दिले नसतं. लक्ष्मण तात्याचं काय, लक्ष्मण तात्यांनी तुम्हाला उदाहरण सांगतो. काँग्रेसमध्ये 2 भाग होऊ लागले. चव्हाण साहेब नेते होते. त्यावेळेला स्वर्णसिंग काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस असे 2 भाग होते. जुन्या लोकांना आठवत असे. चव्हाण साहेब स्वर्णसिंग काँग्रेसचे नेते होते, पण नंतर त्यांच्या मनात आलं की काँग्रेस एक केली पाहिजे. साताऱ्याला मिटिंग होती, जिल्हा तुमच्या करुणी भाऊराव फासांची 9 वेळेला तिचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम होता रयत शिक्षण संस्थे. चव्हाण साहेब होते, मी होतो, किसन होतो, लक्ष्मण तात्या होते, सगळे होते.
तो कार्यक्रम संपला आणि जेवणाची व्यवस्था तात्याच्या घरी. आम्ही गेलो तात्याच्या घरी चव्हाण साहेबांच्या बरोबर. जेवण झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की आता फक्त एक करा, लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी मोठी आहे का त्यांना घ्यायला? साहेब हिथं बसेल आणि साहेबांची निष्ठावान. आणि कसले निष्ठावान? आमचं दैवत नाही, बहुधा म्हणजे आता दैवत निष्ठावान, छातीमध्ये अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगतात आम्ही साहेबाचे, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय, ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवीला मोठ्या मोठ्या करायचं, हे आमचं.
आम्ही आहे बरोबर. लय हायेस्ट हायेस्ट सभा.